आज आपण कारल्याच्या लेणी येथील आई एकविरेची कथा ऐकणार आहोत. चला तर मग.
कथा आई एकविरेची. नवसाला पावणारी, कोळ्यांचे आराध्य दैवत असणारी देवी म्हणून एकविरा देवीला हिंदू समाजात वेगळेच स्थान आहे. मंदिराचे वेगळेपण, लेण्यांमध्ये असलेले तिचे स्थान, प्राचीनता आणि तिचं लोभसवाणं रूप यामुळे या देवीचे महत्त्व काही वेगळेच आहे. एकविरा देवीचा महिमा जसा आगळा तसंच तिचं स्थानही. कारल्याच्या लेणीमध्ये या देवीचे मंदिर असून देवळाच्या भोवती निसर्गही सिद्धहस्ते वंदन करत आहे. कारल्यामध्ये ह्या देवीचे मंदिर आहे. लोणावळ्यापासून अकरा किमीवर ह्या देवीचे स्थान आहे. देवळाच्या सभोवती घनदाट झाडी, पांढरे शुभ्र धबधबे आणि थंडगार आनंदी वातावरण असे निसर्गाचे वरदान लाभले आहे. देवीच्या दर्शनासाठी डोंगर चढून जावे लागते. पण डोंगर चढताना दिसणारा इंद्रायणी नदीचा प्रवाह आणि विसापूर, लोहगड, तुंग असे गडकिल्ले हा परिसर मोहून घेतात. दर्याचा राजा म्हणून ओळखला जाणारा कोळी बांधवांची एकविरा आईवर असलेली श्रद्धा अपार आहे. एकविरा देवी रेणुकेचे रूप आहे. या देवीची एक आख्यायिका आहे. आदितीने तप करून भगवान शंकराला प्रसन्न केले. त्याने तिला वर दिला की इक्ष्वाकू राजाच्या घरी तुझा जन्म होईल आणि तुझे नाव रेणुका असेल. तुला होणाऱ्या पाच पुत्रात एक पुत्र महावीर असेल. त्याच्या पराक्रमामुळे तू एकविरा म्हणून ओळखली जाशील. चांदसेनीय कायस्थ प्रभू सी के पी आणि कोळी समाजात या देवीला विशेष स्थान असले तरी सामान्य पर्यटकांपासून ते भक्तगणांपर्यंत सर्वांच्या मनात नवसाला पावणारी देवी म्हणून एकविरा आईची प्रतिमा आहे. आईच्या मंदिरासाठी जागा शोधण्यास पाचपांडव या आधी आईला अनेक डोंगर दाखविले होते, परंतु लोणावळ्यातील कारल्याचा डोंगर तिला पसंतीस आला. तेव्हा एकविरा आईने आपल्या पाचही भावांना सांगितले की ह्याच डोंगरावर माझे मंदिर विराजमान झाले पाहिजे. पण यातही आईची अट अशी होती की माझे मंदिर हे एका रात्रीत बांधले पाहिजे. पाच पांडवांचे मंदिर हे एका रात्रीत बांधून होणारच होते की सूर्योदय व्हायच्या अगोदरच आई कोंबड्यावर आरूढ झाली. हे पाहून भावाने आपल्या बहिणीला एकविरा आईला लाथ मारली. त्यामुळे आई क्रोधित होऊन आपल्या भावाला श्राप दिला आणि त्याच पायाला अळी पाडल्या. पण कितीही झाले तरी आपला बंधू मानून आई मोराच्या पिसाने त्या अळी वेचू लागली. अशाच प्रेमाची चादर आईने कोळी समाजावरही पांघरली आहे. चैत्र महिन्यात आईची भव्य पालखी निघते. या पालखीत लाखो भाविक अगदी उत्साहाने सामील होतात. दर्यावर जाताना नाखवा एकविरा आईला आणि खंडू देवाला वंदन करूनच पुढे मार्गी लागतो. एकविरेचे स्थान स्वयंभू आहे. तेजस्वी नेत्र असलेल्या या देवीच्या मुखमंडलावरील हास्य सौम्य आणि प्रसन्न आहे. कोळी आणि आगरी समाजाची कुलदेवता म्हणून या देवीची महती असली तरी सर्वच भाविकांची ती स्फूर्तिदेवता आहे.
देवीचे मंदिर अत्यंत प्राचीन आहे आणि कार्ल्याच्या लेणीत तिचे मूळ स्थान आहे. नवरात्रामध्ये या देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी होते. घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. नवमीच्या दिवशी पहाटेच महानवमी होमाला सुरुवात होते. हा दिवस भक्तांसाठी परमोत्स असतो. नवसाला पावणाऱ्या या देवीच्या उत्सवात भक्तीचा पूर वाहत असतो. मंदिर भक्तगणांनी भरलेले असते. दर्शनासाठी लांबच लांब रांग लावून भक्त उभे असतात. देवीची पूजा, आरती आणि नित्यपाठच्या वेळाही ठरलेल्या असतात. गावकऱ्यांच्या दृष्टीनेही हा देवीचा उत्सव म्हणजे दिवाळीच असते. नऊ दिवस उत्सवाचे आणि त्याआधी व नंतर तयारीचे म्हणून धांदलीत असतात. गावात येणाऱ्या प्रत्येक भक्तगणाला निवास आणि प्रसाद मिळावा यासाठी देवस्थान ट्रस्ट आणि गावकरी उत्सवाच्या आधीपासूनच तयारी करत असतात. कोळी समाजाच्या लोकांची उत्सवाच्या काळात विशेष गर्दी असते. प्राचीनकालीन मंदिर म्हणून या मंदिराची ओळख असली तरी बुद्धकालीन लेण्यांच्या निमिरताईचा बाजही या देवळावर आढळतो. परदेशातून येणारे पर्यटक, लेण्या बघायला येणारे ट्रेकर्स सर्वच जण देवीच्या दर्शनाशिवाय पुढे जाऊ शकत नाहीत. लोणावळ्यापासून अकरा किमीवर असलेल्या या देवस्थानाला येण्यासाठी कार्ला स्टेशनला उतरून पुढे चालत जावे लागते. त्यानंतर डोंगर चढून उंचावर असलेल्या या देवीचे दर्शन घ्यावे लागते. तिचे मूळ स्थानच कार्ल्याच्या लेणीत असल्याने भक्तगणांचे पाय आपोआपच या डोंगराकडे वळतात. श्री एकविरा देवस्थान ट्रस्टतर्फे येणाऱ्या भक्तांसाठी वर्षभर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच नवरात्र महोत्सवाची जबाबदारीही या ट्रस्टतर्फेच सांभाळली जाते. भक्तांसाठी येथे निवासाचाही व्यवस्था असून प्रसादही ट्रस्टतर्फे दिला जातो. डोंगरातलं स्थान, प्रसन्न रूप, जागरूक देवस्थान आणि नवसाला पावणारी देवी म्हणून महत्त्व असलेल्या या देवीचं लोभसवाणं रूप प्रत्येक भक्तांनी एकदा तरी डोळ्यात साठवून घ्यायला हवे. एकविरा देवीचे वैशिष्ट्य म्हणजे नवसाला पावणारी आई म्हणून ती ओळखली जाते. कोणत्याही शुभकार्याला सुरुवात करण्याआधी एकविरा आईचा आशीर्वाद घेण्याची प्रथा आहे. लग्न असो वा मंगल कार्य, कोळी बांधव सर्वात आधी एकविरा आईला आमंत्रण देतात. अगदी मासेमारीचा मोसम सुरू होण्याआधी एकविरा आईची आराधना केली जाते. एकविरा आई प्रसन्न झाली की तिचा नवस फेडण्यासाठी कोंबडा कापण्याची प्रथा आजही कोळी समाजात आहे. सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यात शिवरायांच्या स्फूर्तिदायक इतिहासाच्या पाऊलखुणा जशा अद्याप कायम आहेत त्याचप्रमाणे बौद्धकालीन युगाच्या खुणाही अनेक लेण्यांमध्ये विसावल्या आहेत. श्री एकविरा देवीच्या मंदिराशेजारीच जगप्रसिद्ध कार्ला लेणीही आहेत. बौद्ध भिक्खूंनी बांधलेली ही पुरातन लेणी वास्तुकलेचा अजरामर इतिहास जोपासत आहे. ख्रिस्तपूर्व दुस या शतकात ती बांधलेली असावीत असा अंदाज आहे. आई माऊलीचा उदो उदो, येलकोट येलकोट जय मल्हार. देवीचा पौराणिक इतिहास तर या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एका लाईक आणि शेअर.
सबस्क्राईब मुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा आणि बळ मिळते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.